Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
एक गावठी कट्ट्यासह तीन आरोपी पोलिसांनी केले गजाआड, एकूण पन्नास हजाराच्या वर मुद्देमाल हस्तगत. चोपडा तालुक्यातील वैजापूर ते बोराजंटी गावाजवळील वन विभागाच्या नाक्याजवळ चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राकेश पाटील आणि इतर कर्मचारी कर्तव्य बजावत असताना दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास तीन इसम मोटारसायकल शाईन कंपनीची एम पी अकरा एम क्यू अकरा पंच्याऐंशी हिने भरधाव वेगाने जात असताना त्यांना थांबवून अंगझडती घेतली आणि तपासात विनापरवाना गावठी कट्टा मिळून आले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब पाटील यांच्या फिर्यादीनुसार राकेश खजऱ्या मोरे वय वर्ष एकवीस राहणे खोकरी तालुका वरला जिल्हा बडवाणी, मुकेश वेस्ता मोरे वय वर्ष वीस राहणे खोकरी तालुका वरला जिल्हा बडवाणी, महेश मनोल वय वर्ष सत्तावीस राहणे गोठलचाळ बोईसर मुंबई तालुका बोरिवली जिल्हा मुंबई हे एक गावठी कट्टा पिस्तल अग्निशस्त्र आहे हे माहीत असताना सुद्धा त्यांनी कोणाकडून तरी खरेदी करून विनापरवाना त्याची वाहतूक करीत असताना मिळून आला. म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर कलम सीसीटी एन एस गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोनशे तेरा ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीन पंचवीस भांदवीप्रमाणे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आणि तीन आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोना शशिकांत पारधी हे करीत आहे. पंचवीस हजार रुपये एक गावठी कट्टा पिस्टल स्टील लोखंडी धातूचा त्याला काल्या मूठ असलेली जिचे खाली एक मॅगझिन असलेली आरोपी महेश मनोहर भोईर याच्या कमरेला पॅन्टला अडकवलेली एक जुनी वापरती किंमत अंदाजे बावीसशे रुपये ज्यात रुपयाच्या दराचे चार चलनी नोट आणि शंभर रुपयाच्या दराच्या दोन नोटा. आरोपी महेश मनोहर याच्याजवळ सातशे रुपये ज्यात पाचशे रुपयाची एक चलनी नोट आणि शंभर रुपये दराच्या नोटा. आरोपी राकेश खज या मोरे बाचे जवळ पाचशे रुपये ज्यात पाचशे रुपयाची चलनी नोट. आरोपी वेस्ता मोरे याच्याजवळ पाच हजार रुपयाचा एक री कंपनीचा मोबाईल जुना वापरता किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये. मोटारसायकल शाईन कंपनीची जिचा क्रमांक एम पी अकरा एम क्यू अकरा पंच्याऐंशी सदर कारवाईत मिळून आले. चोपडा तालुका प्रतिनिधी हेमकांत गायकवाड.
जे दोन अंमलदार आहेत, राकेश पाटील आणि रावसाहेब पाटील, हे एम ॲक्ट केसेस करण्याकामी वैजापूर बोराजंटी ते घाट परिसरात होते आणि तिकडून एक हुंडाई शाईन मोटरसायकलवर तीन इसम बसून येत होते आणि त्यांनी यांच्या समोरून गाडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या अंमलदारांनी त्यांना थांबवून त्याची अंगझडती घेतलेली आहे. त्या अंगझडतीमध्ये एक पिस्टल, गावठी कट्टा मिळून आलेला आहे. अशा पद्धतीने ती कारवाई केलेली आहे.
किती आरोपी आहेत सर?
आरोपी त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, एम पीचे आहेत आणि एक आरोपी आहे मुंबईचा. एकूण तीन आरोपी आहेत.
कोणत्या कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
त्यांच्या विरुद्ध तीन पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
यामध्ये कोणी सराईत गुन्हेगार?
त्याचा तपास चालू आहे सध्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.